मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी चार तारखेला पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलाय. यावरून राज्य सरकार सावध झाले आहे. तसेच सगळे सोयरेबाबत सरकारने निर्णय घेतल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी मनोज जरांगे यांच्या दडपशाहीला सरकारने बळी पडू असा सल्ला देत हल्लाबोल चढवला. मनोज जरांगे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. चार तारखेला ते आंदोलन सुरू करत आहेत. सगळे सोयरेच्या निर्णयाचा फटका ओबीसी आरक्षणाला बसणार आहे. त्यामुळे या आंदोलनाच्या दबावाला सरकारने आता बळी पडू नये. तसे काही झाल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा प्रकाश शेंडगे यांनी दिला. ओबीसी समाज त्यांच्या मागण्यांबाबत प्रचंड आक्रमक आहे. त्यांच्यातील खदखद कधी बाहेर येईल ते सांगता येणार नाही. ओबीसी समाज आक्रमक झाल्यास जिल्हा जिल्ह्यांमध्ये आंदोलन सुरू होतील. सरकारला हे आंदोलन परवडणार नाही. आंदोलनाचा काय परिणाम असेल हे देखील सांगता येत नाही. तरी त्याची सर्व जबाबदारी सरकारवर असेल. कुणबी आणि मराठा एकच आहे असा विषय समोर आला आहे. हा मुद्दा पुढे सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाने निकाली लावलाय. खत्री कमिशनने देखील कुणबीमध्ये मराठा येत नाही असा अहवाल दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांचे याबाबत लक्ष वेधणार असून जो सगळे सोयरे विषय चालू आहे तो तातडीने थांबवण्याची मागणी करणार आहे असे प्रकाश शेंडगे यांनी सांगितले. O B C leaders warn government as Manoj Jarange will Prakash Shendge यांनी आमचा ओबीसी बहुजन पक्ष पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेला. आमच्या पक्षाचे सोळा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. तेरा उमेदवार आमच्या पक्षाच्या चिन्हावर लढले. या निवडणुकीला कमी वेळा आणि आर्थिक मदत नसताना सामोरे गेल्याचे सांगितले. तसेच विधानसभेच्या निवडणुकीची रणनीती लवकरच ठरवून त्यावर कामाला लागणार आहोत असेही प्रकाश शेंडगे यांनी सांगितले.